मग त्याला खोल पाहिजे ना.
हो. <laughs> पडून ना.
मग तसा इकडून ये, असाच ये असा. आपले फक्त या खांगळाचा अडवायचे हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज लक्ष्मण आणि मी या मागं दिसते त्या ठिकाणी मासे पकडायला आलो आहे जाळ्याने. आणि मित्रांनो, आज आपले या वर्षाची पहिलीच फेरी आहे या दडावर. आणि बघू मित्रांनो, आज आपल्याला या दडामध्ये मासे भेटतात का नाही ते. आम्ही मित्रांनो जाळे टाकायला सुरुवात करतो आणि बघूया आपल्याला आज किती मासे भेटतात. हे बघू मित्रांनो, या वर्षी आपली म्हणजे गेल्या वर्षी पण आपण आलो नव्हतो, या वर्षी आलो. आपण यावर्षी पण मित्रांनो आपल्या या दगडामध्ये जाळ टाकणार आहोत. इकडे पण त्या दगडामध्ये जाळ टाकणार आहोत. बघूया मित्रांनो, आज आपल्याला या दगडामध्ये किती मासे भेटतात ते. आता मित्रांनो, आम्ही जाळ टाकायला सुरुवात करतो. हां हां, फक्त खडकालच. हां, इथून ते होते खडकापासून जे लागत. हां, शिरतेटच. मित्रांनो, दगडांच्या मध्ये टाकला काही कसं फायदा होतो की जे दगडामध्ये इकडे तिकडे मासे फिरतात ते आपल्या जाळ्याला पटकन भेटतात. त्यासाठी आपण दगडामध्येच आलो कधी तरी दगडामध्येच टाकतो. मिराला जे पहिला जागा जरा जास्त मेरल ते. हो, ते मन्याळी मेरल ते. सा मी वर्षी भरलाय, आखी काढलाय आणि दगडापासून जरा लांबूच हो. कामच काय आहे.
याचीच गाडी होईल. वरचं फुटला आहे तुझा. एवढा वरचं पाणी येऊन खाली.
मग त्याला खोल पाहिजे ना.
हो,
<laughs>
दोन्हीच पडून ना. जा.
मग तसा इकडून ये, असाच ये असा. आपलं फक्त या खांगळाचा अडवायचे हा.
आणि याला का फेर घाल.
नको, डायरेक्ट तिथे ठोकवाय.
पाणी गार लागत ना.
हां, मग तेव्हा तुला मग सांगा दुपारच्या सर या टायमाला पाणीच गार जास्त राहतं ना. हां, इकडे या दे माऊ, असं या दे हो माऊ बा, इकडे या दे. तुला सांगा तू मागायला तू व्हिडिओ काढ.
नियमातच नाही केलं ना. तो कुठं आहे रे?
हां, डायरेक्ट इकडे बाहेर ठोकाय या इकडं माऊ बाहेर. मेरालाच मी नाही ना, मेरा नाही तर मग काय काम. आता जागा अडकलाय.
बस. बाहेर.
पडा उभा ना.
का बिसा नांद नाही करायचा मा खेळेल बिशाला.
झिरो जातोय नाही तो
हां, त्या रावणा भरला नव्हता ना.
जास्त टाइम होतो ना जरा टाका जा.
सरळ जाऊन द्या असा. हे बघ, हे दगडी आहेत ना, त्याची बाहेरून जाऊन द्या असा. आणि तिथे ठोकवा, तिथे अशीच गॅप आहे ना तिथं. मग दुसरा घाला सुरुवात करू का मळ्याचा?
मला यात दिसा माल घालायला लागला, यात दिसा माल घालायला लागला.
मित्रांनो, या वर्षी दरवर्षासारखे मासे तर नाही एवढे दिसत. तर बघू आपण आता आलोय तर.
तू सारा होता.
हां, आणि आपल्या अजून दोन आहेत.
तोंड वाय पाहिजे.
हां मित्रांनो, आपण या दगडांचे संपलं का आपण इथं जाळं फायनल करणार आहोत, खाली नाही टाकणार. आणि या दगडामध्येच बघूया दुसरा एक जाळा आहे ते टाकून बघू. हो, ते टच खोल माहित. मग ते उला दिलो सोडू.
मला माहिती खास आहे याची दगडी.
हां, तर दरवर्षीसारखं कुठं या वर्षी असं दिसतो.
आलाय लावा.
त्यांना याचा त्याचे काय माझ्या
हां.
सगळ्या
इकडनं दे, ही फटी आहे ना त्यांचं तो येट सांग, येट फायनल कर. बारीक बारीक खावला बी दिसता येटा. कवडा अजून आहे. ये टोक आहे.
फेरा घालून
का झालं?
आहे ना. हा हे म्हणून लाईन करता येते.
हां. मित्रांनो, हे आपलं जाळं आता पूर्ण टाकून झालं. आणि का
त्याला फेरा ते का
राहून दे ना, असं दे ना इकडं दडकाय. मित्रांनो, हे आपलं आता जाळं पूर्ण टाकून झालं. आपलं जाळं टाकून झालेत नाही, आता आपण मासे काढायला जाऊया. बघू आपल्याला आता किती मासे भेटतात ते. दोघंच होता मित्रांनो, आपण जिथून सुरुवात केली तिथूनच मासे काढायला जाऊ. लक्षा मासा मारून ठेवला ना. मासे तर काही मित्रांनो एवढे नाही दिसत. चल तिकडून जा.
लय थंड पाणी आहे. <laughs> संध्याकाळ झाली तर फार शिरा आहे नका. हे तुमचं बातमी ना
कोठ आहे?
हे
जाळ कोठ आहे?
या. मित्रांनो, आपण जाळायला लागलेले मासे अगोदरच मारून ठेवलेत, कारण जास्त वेळ झाला तर ते निघून जातात, त्यासाठी आपण ते मारून ठेवलेत. लक्ष सगळं मासं मारून कडून देऊ.
एकाच केला आहे काय? कसं आहे?
हां, मित्रांनो, जरा छोटे साईजचे लागले आहेत मित्रांनो, तसे बऱ्यापैकी.
कोठ आहे?
इकडं इथे आहे ना. ओके. मित्रांनो, आपण जो मळ्याचं जाळं आहे ते जाळं टाकलं आहे, त्यालाच हे मासे लागले. आपण जे हे वरती थर्मोकॉल आहे ते टाकलं, त्याच्याला म्हणजे त्या जाळ्याला एवढे मासे नाही भेटले. म्हणजे तिथं अजूनपर्यंत मित्रांनो नाही लागेल कुठं दिसत. आणि जे मळ्याचं जाळं टाकलं आहे त्यालाच आहेत. इकडे आहे, हे आहे. हे बघा मित्रांनो, इथं तीन आहेत. मित्रांनो, खडकांच्या मध्ये हाच फायदा, बाहेरून जे आपण जाळ टाकतो थर्मोकॉलचं, त्याच्या आतमध्ये हे जाळ टाकलं तर मासे भेटतातच, कारण त्यांना जास्त फिरायला जागा राहत नाही, त्याच्यामुळे ते आपल्या जाळाला पटकन लागतात.
ज्या म्हशी आल्या ना.
म्हशी आल्या आता ना, तेव्हा ते अडकता लगेच.
हां, चिचा पडतो.
पडायला तो दोन झालाय ना.
जाऊ दे, पत्ता नाही पड.
ना ना एक काम केला ना तुझे.
इकडं कुठं आहे का? जामत आहे पटेल आहे. तर इथं माकडं आले तो वाटतं. तेच आहे.
साधाच आहे तो.
साधा का जाईल.
मेला.
टाईम झाला आपल्याला. बघा मित्रांनो, किती मोठा साईजचा आहे. येत समोर आहे.
करायला लागेल, काय करायला लागेल, खराब होऊ शकतात.
पुढे आहे ना.
झिरो बाय उडकतात.
चढ बारीक उतरला.
कुठं?
हेच काय जाय चढ गुतला बघ खडका खालच्या खडका.
हां हां, पहिली जाळीच करून द्यायची, असा काढायला टाईम होईल.
तुझे व्हिडिओसाठी.
नीट वर काय इकडे 3, 4, 8 हे काय
पडीला आहे की.
मारून ठेवला. हा येतच ना, नाही ना.
हा येत जाणार.
हे बघा मित्रांनो, किती मोठा साईजचा आहे.
हा येत असा
तर आपण
त्याला घेतला असते.
जाते ना
शिक्षणाचं.
इकडे मासे काढून झाले आता. चल आहे अजून एक. आता जाळी काढून जाऊ पहिले. टाईम होईल आपल्याला. एवढे काढून झालं मित्रांनो, तर आपण जाळी काढून घेऊ लगेच, कारण आपल्याला जायला खूप उशीर होईल.
आणि ते झिरोचा कट ना. मित्रांनो, आता जाळी काढून घेतो पहिले, कारण आपल्याला जायला खूप उशीर होईल. आणि आपण जाळं टाकून जवळजवळ एक तास होऊन गेला. आपण जाळं टाकून ठेवलं आहे आणि आता आपण मासेसुद्धा थोडेच काढले आणि आता आपण जाळी काढून घेऊया. मित्रांनो, आपलं दुसरं पण जाळं काढून झालं. अरे मासे इथंच काढायचं, घरी जायचं नाही निघत एवढं टाईम आहे. भरपूर मास आहेत ना तसं. हे जाळ्या नाही पण हे जाळ्याला हात गरजेला मग तेवढी काढतील ना. नाही हे मित्रांनो बघा, आपण एक जाळ काढलं, त्याला भरपूर मासे आहेत. हे बघा. ठीक, याला किती, याला नाही ना.
दोन का तीन लागला थोडा.
याला मित्रांनो एक तीन चारच आहेत. हे बघा, पण खूप मोठ्या साईजचे आहेत. हे बघा. तसे याला मित्रांनो भरपूर आहेत. हे आपल्याला आता इथं काढणं शक्य नाही, आपण घरी जाऊया, तिथेच काढल्या तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे लागले ते. चला मित्रांनो, आम्ही आता घरी निघालो आहे. कारण मित्रांनो इथं आपल्याला मासे काढायला खूप उशीर होईल, म्हणजे रात्र होईल आणि आपण काही मोबाईलशिवाय दुसऱ्या टॉर्च नाही घेऊन आलो, त्याच्यामुळं आपण घरी जाऊया आणि तुम्हाला घरी गेला दाखवतो मित्रांनो आपल्याला किती मासे आज जाळायला भेटले ते. असं मासं काढायचा तसंच.
व्हिडिओ साठी एवढा येणार तो. मग साधन आहे मागलं.
नाही
शेत या कर ना.
काय?
वरती तो.
मित्रांनो, आज पण आपल्याला भरपूर मासे भेटले होते, म्हणून आपण घरी आलो काढायला. हे बघा, एवढे मासे भेटले मित्रांनो आज आपल्याला. मित्रांनो, आपल्याला घरी येऊन मासे काढता काढता एवढा टाईम झाला, जवळजवळ 6 वाजले, 6, 6:15 वाजले आणि आपल्या नदीवर खूप उशीर झाला असता, त्यामुळे आपण घरी आलो. आणि जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.